छत्रपती संभाजीनगरमधील पहाडसिंगपुरा येथील बुद्ध लेणी परिसर ऐतिहासिक आणि पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील आहे. पण गट क्रमांक 29, 39 आणि 40 मध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम उत्खनन सुरू आहे. डोंगर सपाट केले जात आहेत. हजारो ब्रास मुरुम विकला जातोय, तेही उघडपणे. महसूल विभाग, पोलीस आणि जिल्हाधिकारी कार्यालय गप्प आहेत. शासन यंत्रणा पूर्णपणे निष्क्रिय आहे. लाखो रुपयांचा महसूल बुडतोय, पर्यावरणाची हानी होत आहे. भविष्यात भूगर्भजल संकट ओढवेल. डोंगर नष्ट झाले तर पावसाचे पाणी साचणार नाही, निसर्गचक्र कोलमडेल. हे केवळ भ्रष्टाचार नाही, तर आपल्या पुढच्या पिढ्यांवरचा घात आहे. मुरुम माफियांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. जनतेचा आवाज आता थांबणार नाही. प्रशासनाला जागं व्हावंच लागेल.